लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या तपोवन परिसरातील हाय प्रोफाईल सोसायटीत सुरू असलेल्या कुंटणखान्याचा भांडाफोड झालाय. क्राईम ब्रँच युनिट दोनच्या पथकानं ही दबंग कामगिरी केलेली आहे. सर्वात आश्चर्याची बाब म्हणजे राजकीय वरदहस्तानं संबंधित कुंटणखाना एक महिला चालवत होती. दरम्यान रहिवासी भाग असलेल्या सोसायटीत कुंटणखाना सुरू असल्याची कुणकुण सोसायटीतील रहिवाशांना लागलेली होती. त्यानंतर रहिवाशांनी तक्रार केली. रहिवाशांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी संबंधित महिलेविरोधात कारवाई केलेली आहे. दरम्यान कारवाईनंतर आरोपी महिला कविता साळवे पाटील हिच्याकडून सोसायटीच्याच रहिवाशांना दमबाजी देखील करण्यात आली आहे. त्यानंतर संतप्त झालेल्या रहिवाशांनी अडगाव पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन देखील केलं आहे. तसेच हाऊसिंग सोसायटीमध्ये कुंटणखाना चालवणाऱ्या या महिलेविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी स्थानिक रहिवाशांनी केलेली आहे. पोलिसांनी काल सायंकाळी कुंटणखान्यावर धाड टाकत कुंटणखाना चालवणारी महिला कविता साळवे पाटील हिला गजाआड केलेला आहे. दरम्यान या कारवाईत आणखीन काही नावे पुढे येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवलेली आहे. पोलिसांचा आता त्या दिशेनं तपास सुरू आहे. दरम्यान या सर्व संदर्भात पोलीस अधिकाऱ्यांनी अधिकची माहिती दिली आहे.
येस, बरोबर. काल सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास नक्षत्र निर्माण नक्षत्र म्हणून सोसायटीत एक पिटा ॲक्ट अन्वये कारवाई करण्यात आली आहे. आम्हाला बात माहिती मिळाली होती की सदर ठिकाणी काही एक महिला ही कुंटणखाना चालवत आहे. त्यावरून सदर ठिकाणी आमच्या सेंट्रल क्राईम युनिटचे पी आय मुदगल सर व त्यांच्या टीमने तिथं रेड केली. रेडमध्ये त्यांना तिथे कुंटणखाना चालू असल्याबाबत दिसले, त्याप्रमाणे त्यांनी त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. सदर प्रकारात कुंटणखाना चालक एक महिला व एक आरोपी असे ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि यात अजून कोणी इन्व्हॉल्व आहे का याबद्दल पुढील तपास सुरू आहे. याच्यात अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियमनुसार कारवाई करण्यात आली आहे. त्याच्यात तीन चार चार पाच अशी कलमं लावण्यात आलेली आहेत आणि याचा पुढील अधिक तपास पी एस आय निकम करत आहेत आणि आपल्या म्हणण्यानुसार तिथं राजकीय हस्तक्षेप आहे व किंवा कसे त्याबद्दल आम्ही अधिक तपास करत आहोत. आज तरी आम्हाला तशी काही माहिती मिळालेली नाही.
आरोपींना अटक केली का?
यातला एक आरोपी अटक करण्यात आलेला आहे. यातलं जे कुंटणखाना चालक महिला आहे त्यास आज अटक करत आहोत.
संजय परमार, nashik news, Nashik.